नमस्कार मंडळी, snehalata's lifestyle या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण झटपट अशी डाळ ढोकली बनवणार आहोत, ती पण पालक घालून बनवणार आहोत. अतिशय पौष्टिक आहे. तर आता आपण सुरुवात करूया जास्त बडबड न करता. तर इथे मी काय केलं, एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात आपल्याला काय करायचंय, पालक घालायचा आहे. मी पालक हा कच्चाच घेतलाय कापून. त्याच्यानंतर आपल्याला इथे मिरची आणि लसूणचा मी थोडासा ठेचा घालते. तुम्ही हवं तर नुसतं लाल तिखट घातलं तरी चालेल. आपल्याला थोडंसं हळद घालायची आहे, नंतर धणापूड घालायची आहे, थोडी जिरापूड घालायची आहे, थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि आपण थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर पण घालूया. त्याच्यानंतर आपल्याला ओवा घालायचा आहे. आपण थोडासा हिंग पण घालूया आणि आपल्याला आता थोडंसं तेल घालायचं आहे. 2 चमचे आपण कच्चंच तेल घातलेलं आहे. हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि मीठ पण आपलं मीठ राहिलेलं आहे तर आपण ते मीठ पण घालून घेऊया चवीनुसार. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. करायला एकदम सोपी आहे, पौष्टिक आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी हे पीठ मळून घेते थोडं थोडं पाणी घालून. हे बघा, पीठ आपलं छान घट्ट मळून झालेलं आहे. आता थोडंसं तेल घालायचं आपल्याला आणि परत एकदा गोळा मळून घ्यायचा आहे. ह्याच्या जरी तुम्ही पोळ्या लाटल्या तरी छान वाटतील खायला. थेपले थेपले पालकचे थेपले. आता काय करायचं, ह्याचं आपण छोटे छोटे बारीकसे असे हे करायचे. आपण जाड जाड नाही करणार आहोत ढोकळी, बारीक बारीक करणार आहोत,
नाही रे बाबा, ते जरा सीव्ही बनवला आता ते लास्ट टाइम ते 49 रुपीज भरा,
अशी करणार आहोत. आणि छान असं थोडंसं थोडंसं आपण होल पाडणार आहोत, त्याने आपल्या छान शिजतील. बघा, ह्या अशा बनवायच्या आहेत आपल्याला. जाड्या आणि मोठ्या मोठ्या बनवायच्या नाहीत आपल्याला, छोट्या छोट्याच बनवायच्या.
काय ते ऑटोमॅटिकली रिन्यूचं होतं काहीतरी.
हे बघा,
ठीक आहे, मी तुला 2 मिनिटात कॉल करतो.
हे बघा, असे छान छोटे छोटे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. अशा मी सगळ्या बनवून घेते. हे पहा, आपल्या ढोकळ्या छान तयार झालेल्या आहेत. पीठ घट्ट मळलं की छान होतात ते आणि मस्त अशा आपल्या तयार झालेल्या आहेत ह्या सगळ्या. आणि इथे मी काय केलं आहे, तुरीची डाळ, चण्याची डाळ, मुगाची डाळ असं मी एकत्र घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर हिरव्या सालीची मुगाची डाळ असेल तरी ती घेतली तरी चालेल. माझ्याकडे थोडी काळी उडदाची होती, ती पण मी घेतलेली आहे. इथे आपण आवडीच्या डाळी घ्यायच्या आहेत, तेवढेच पौष्टिक आपल्या पोटात जातील. तर हे काय करायचं, आता आपल्याला कुकरला लावून घ्यायचं आहे. मी हे धुवून घेतलेले आहेत. आता आपण कुकरला लावून घेऊया. आता आपण कुकर ठेवलेला आहे इथे आणि आपल्याला डायरेक्ट डाळ घालायची आहे. याच्यात तेल वगैरे आधी काहीच घालायचं नाहीये. आपल्याला ही डाळ छान उकडून घ्यायची आहे. पाणी घालायचं भरपूर आपल्याला. मी भरपूर पाणी घातलेलं आहे. डाळी आपल्या छान शिजल्या पाहिजेत. आणि थोडीशी आपल्याला हळद घालायची आहे. आणि थोडंसं मीठ घालायचं आहे डाळींपुरतं, नंतर आपण परत घालणार आहोत मीठ. आणि थोडंसं डाळी व्यवस्थित शिजण्यासाठी थोडंसं अगदी पाव चमचा तेल घालायचं आहे. तूप घातलं तरी चालेल. आता ह्याला जरा उकळी येऊन द्यायची आहे. आणि इथे काय केलेलं आहे, आपण काही पालक ढोकळीमध्ये वापरलेला आहे पीठ मळताना आणि काही पालक आपण डाळीमध्ये घालणार आहोत. मी अशी एक जुडी धुवून स्वच्छ बारीक कापून किंवा तुम्ही कटरला कापून पण घेऊ शकता. तर हा पालक सुद्धा आपल्याला याच्यात घालून घ्यायचा आहे. मी शिजवला वगैरे नाही, तुम्हाला शिजवायचा असेल तर तुम्ही शिजवून पण घेऊ शकता. मी कच्चाच वाटून घातलेला आहे, वाटून नाही, मी कच्चा कापून घातलेला आहे. आता ह्याला उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला. हे पहा, आपल्या डाळीला आणि आपण जे पालक घातला होता त्याला छान उकळी आलेली आहे. आणि तुम्ही डाळीचं प्रमाण म्हटलं तर तुम्हाला आवडेल ती डाळ जरा जास्त घ्यायची पाववाटी, आणि त्याच्या बाकीच्या डाळी थोड्या थोड्या कमी कमी घालत जायच्या. आता ही उकळी आलेली आहे आपल्याला ह्याला ढोकळी पालकच्या डाळीला वगैरे. आता आपण काय करायचं, हे जे आपण ढोकळी बनवलेली आहे ती याच्यात सोडून द्यायची आहे. आणि छान आपल्याला एक 4-5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत.
आता आपल्याला छान झाकण लावून कुकरच्या 5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तुम्ही झाकण लावते आणि आपल्याला चांगल्या 4-5 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आता आपल्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत कुकरच्या. आपण कुकर खोलून बघूया. हा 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 वाफ निघते आणि आपली डाळ पालक छान सगळं शिजलेलं आहे. बघा मस्त अशी आपली ढोकळी पण छान झालेली आहे. हे बघा, आता आपण याला फोडणी द्यायची आहे. आता छान आपण तेल किंवा तूप टाकू शकतो फोडणीसाठी. तुम्हाला त्या तुपाची द्यायची असेल तर तूप घालू शकता तुम्ही फोडणीला. आता आपण फोडणीसाठी काय करणार आहोत, इथे मी 2 कांदे घेतलेले आहे बारीक चिरून, कोथिंबीर आहे आणि लसूण आणि मिरची मी कापून घेतलेली आहे. लसूण अगदी बारीक कापलेला आहे, त्याच्यात मी आलं पण थोडं किसून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता आणि टोमॅटो आहे. त्यात आपण कांदा घालूया. सगळं आपण एकत्र घालून घेऊया. छान थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. थोडंसं आपल्याला हिंग घालायचं आहे. थोडी आपण राई घालणार आहोत. थोडं जिरं घालायचं आपल्याला. 1-2 मिनिट आपण याला झाकून ठेवूया. एक आता आपण झाकण काढून बघूया. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. आता आपण काय करणार आहोत, त्याच्यात थोडी जिरा पूड, थोडी धणा पूड, त्याच्यानंतर थोडासा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. नंतर आपल्याला लाल तिखट काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. थोडीशी हळद घालायची आहे.
एक परत एक सेकंद आपण झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढून बघूया. आपली छान फोडणी तयार झालेली आहे इथे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, ही जेवढं आपण बनवलं तेवढं याच्यात ओतायचं आहे. हा हा, किती सुंदर कलर आलेला आहे. आता आपण थोडंसं गरम पाणी घालणार आहोत आणि आपल्याला जेवढी पातळ हवी आहे ना तेवढं आपण करायची आहे. आणि मस्त आता याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत चवीनुसार. तुम्हाला हवं तर चाट मसाला पण तुम्ही घालू शकता. आता याच्यात आपण छान मीठ घालायचं आहे. तुम्हाला घट्ट पातळ किती लागते ते तुम्ही बघायचं आहे. आपल्याला थोडीशी घट्ट वाटते तर आपण थोडंसं अजून गरम पाणी घालायचं याच्यामध्ये. आणि थोडासा मी किचन किंग मसाला घालते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल, पण छान चव येते. एक अर्धा चमचा मी घातलेला आहे. आणि याला छान आता आपल्याला एक उकळी घ्यायची आहे. आपली डाळ तर छान शिजलेलीच आहे. आपण एक मस्त उकळी घेऊया की आपली तयार. बघा किती छान दिसते ना. तुम्हाला वाटलं असेल की याच्यामध्ये आपण ते ढोकळी बनवली त्याचा गाळ होईल, तर नाही. बघा किती सुंदर आहे, बघा तसंच्या तसं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया, एक छान उकळी घेऊया. तुम्हाला वाटलं तर गरम पाणी तुम्ही घालू शकता, मिठाचा अंदाज घ्या. आता एक उकळी घेऊया आपण. हे बघा आता छान आपलं बघूया आपण, छान उकळलेलं आहे ते मस्त. आपली पालक डाळ ढोकळी आपली छान उकळलेली आहे. आणि मधून मधून तुम्ही पळीने हलवत राहायचं, नाही तर खाली ती लागू शकते. आणि काय करायचं आता, तुम्हाला हवं तर चाट मसाला घालू शकता तुम्ही याच्यामध्ये. तर आता आपण काय करायचं, तुम्हाला घट्ट पातळ किती हवंय ते बघायचं. आता याच्यामध्ये आपण तूप घालायचं आहे वरून, काही ठिकाणी फोडणी पण देतात, तर आपण छान तूप घालायचं याच्यामध्ये. मी तूप घातलेलं आहे एक चमचाभर, छान असं तूप घालायचं आपल्याला. आणि आता आपली तयार आहे, आपण डिशमध्ये काढायची आहे. छान आता मी एका प्लेटमध्ये थोडीशी काढून घेतलेली आहे. गरम गरम वाफ येते मस्त अशी. आणि आता आपण काय करायचं, याच्यावर लिंबू पिळायचं आहे मस्त असं. लिंबू पिळायचं आहे, लिंबाने छान चव येते. आणि वरून आपल्याला थोडासा कांदा घालायचा आहे.
आणि मस्त खायची आहे. बघा किती सुंदर दिसते पालक डाळ ढोकळी, बघा किती छान वाटते ना. आता मी थोडीशी खाऊन बघते, खूप गरम आहे. आणि बघा किती सुंदर असं म्हणजे हे नाही झालेलं, बघा आपली शिजलेली आहे व्यवस्थित. हे बघा, तर मी थोडीशी खाऊन बघते. खाऊन सांगते कशी झाली ती. गरम आहे खूप. खूप भारी झाली आहे, मस्त आले. नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना ही रेसिपी तुम्ही खा, सगळ्यांना पाठवा, म्हणजे सगळ्यांना आयडिया मिळते. काय मैत्रिणींनो, मग करणार नाही ही डिश पालक ढोकळी, पालक डाळ ढोकळीशिवाय आपण डाळी घातलेल्या आहेत पौष्टिक, मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा.